Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
यात्रेत पहिल्या दिवशी अंधारबन्या नैवेद्य, जनजोगत्यांचा कार्यक्रम, दुसऱ्या दिवशी पालखी मिरवणूक, कीच, तिसऱ्या दिवशी किचाची सांगता शांती असा हा कार्यक्रम असणार. हा संपूर्ण कार्यक्रम कराड राजू गुरु यांच्या आशीर्वादानं चालू आहे.
माझे गुरु अविदास दादा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण मानकरी यल्लम्मा देवीच्या यात्रेचे काय का कार्यक्रम असतील ते सगळे आम्ही पार पाडतो. देवीच्या कार्यक्रमाचा अशी पालखी सोहळा वगैरे असतो, त्या पालखी सोहळ्यामध्ये अशी कुठलीही अडचण सर्व गाव समागमानं संपूर्ण कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं पार पडते. संपूर्ण आमचा कार्यक्रम हे 3 दिवस चालत असतोय. पहिला दिवस हा अंधार बोवण्याचा दिवस, दुसरा दिवस हा पालखी सोहळा आणि तिसऱ्या दिवशी आम्ही संपूर्ण जे काय किचाचं वगैरे असले शांतता करून तिथून पुढे आमचं असं यात्रा सर्व संपन्न होऊन जाते.
आम्ही सर्व इथं भक्तिभावाने येतो आणि दादाच्या मार्गदर्शनाखाली यात्रा इथं भरवतो आम्ही आणि सर्व भाव भक्तिभावाने सर्व परिसरातील लोक येतात आणि देवीचा जय जयकार करतात. 15 वर्षे झाली, त्याच्या पूर्वीपासूनच आम्ही करत आहे, पण 15 वर्षापासून आम्ही ह्याला मोठं रूप आणलेलं आहे सगळ्या भक्तांनी. या वर्षी देखील आम्ही मोठ्या भक्तिभावाने यात्रा साजरी करत आहे.
गेले 15 वर्ष झाली आम्ही ही यात्रा भरवतोय. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी जवळजवळ 20 ते 25 जण या ठिकाणी प्रत्येकाकडे जो मानकरी आहे ते मानकरी सगळे एका ठिकाणी बसतात व त्यांना चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन या ठिकाणी आयुदादा करत असतात व त्यांच्या मार्फत आम्ही हा कार्यक्रम सर्वजण मोठ्या उत्साहामध्ये पार पाडतो.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
सर्वप्रथम सर्व भक्तांना, सर्व भाविक भक्तांना रेणुका माता यात्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मध्ये उदय दिनांक 6/1/2025 पासून या ठिकाणी मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये रेणुका देवीची यात्रा चालू होत आहे. यामध्ये 6 तारखेला संध्याकाळी अंधार बोण्याचा नैवेद्याचा कार्यक्रम, त्याचबरोबर संध्याकाळी जनजोगत्याचा कार्यक्रम, परसू पारेकर यांचा जनजोगत्याचा कार्यक्रम हा आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर दिनांक 7/1/2025 रोजी वार मंगळवार, त्या दिवशी या रेणुका मातेच्या देवीचा मुख्य यात्रेचा दिवस. यावेळी सकाळच्या सत्रामध्ये ज्यांचे ज्यांचे लिंब असतील त्यांचा लिंब काढण्याचा कार्यक्रम सर्वसाधारणपणे 12 ते 1 वाजेपर्यंत चालू राहील. त्यानंतर बरोबर 4 ते 5च्या दरम्यान रेणुका मातेच्या मूर्तीची भव्य अशी मिरवणूक आपल्या या आळसंद नगरीमध्ये निघणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या मिरवणुकीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. त्याचबरोबर या ठिकाणी मिरवणूक सर्वसाधारण 10-10:30 वाजता माघारी नगर प्रदक्षिणा करून आल्यानंतर या ठिकाणी किचाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे प्रतिवर्षीप्रमाणे. तर त्यानंतर किचाचा कार्यक्रम झाल्यानंतर या ठिकाणी सर्वांसाठी संपूर्ण अन्नदानाचा या ठिकाणी अन्नदान करण्याचे ठरलेले आहे. त्याचबरोबर ही यात्रा गेली यंदाचे हे 15वे वर्ष आहे. मोठ्या उत्साहात दरवर्षी पेक्षा मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी हा उत्सव साजरा होत आहे व वर्षानुवर्ष या उत्साहामध्ये वाढ होत आहे, परंतु काय घट कुठं काही जाणवत नाही. आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावे व या यात्रेचा आनंद घ्यावा. या चाललेल्या सोहळ्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावे अशी मी आपणास विनंती करतो.
मी परशुराम कलकुट्टे, देवीच्या मानकरी आणि माझे गुरु अविदास दादा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण मानकरी यल्लम्मा देवीच्या यात्रेचे काय का कार्यक्रम असतील ते सगळे आम्ही पार पाडतो वगैरे असंच. आणि राजूमामा कराडकर आणि रवी नाईक पुणे च्या आशीर्वादानं यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व परसू पारेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडतो आम्ही सर्व. संपूर्ण आमचा कार्यक्रम हे 3 दिवस चालत असतोय.
मी सदाशिव सुर्वे. आम्ही सर्व इथं भक्तिभावाने येतो आणि दादाच्या मार्गदर्शनाखाली यात्रा इथं भरवतो आम्ही आणि सर्व भक्तिभावाने सर्व परिसरातील लोक येतात आणि देवीचा जय जयकार करतात.
15 वर्षे झाली, त्याच्या पूर्वीपासूनच आम्ही करत आहे, पण 15 वर्षापासून आम्ही ह्याला मोठं रूप आणलेलं आहे. सगळ्या भक्तांनी दादाच्या मार्गदर्शनाखाली करतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.